खाली पळण्याकरता गाडी घेऊ.
हनुमान प्रसन्न कुमारी आर्या योगेश देशमुख सांगुर्ली पनवेल आजच्या मैदानात जोरदार दिली आहे. ऐका उदेवी प्रसन्न, ऐका उदेवी प्रसन्न ओमकार काशीनाथ पाटील बोरले पनवेल. सुंदर गाडी जमली बघा मैदानाच्या आतमध्ये. लगा लगेच सरी लगा, आपल्याकडे वेळ नाही. आणि गावदेवी प्रसन्न लोकेश अरुण पेमारे निवाई निरल विरुद्ध विरुद्ध अरवंत. चला पायथ्यावर चला, चला जमलेला गाडा घेऊन चला, निघा पायथ्यावर लगेच. गाड्या मालक वेळ आपल्याकडे नाहीये, चला लवकर चला.
सुंदर गाडी पळते बघा, बॉक्सर आणि रायफलची गाडी.
आणि आता शर्यतीमध्ये उची साईडचे धन्यवाद.
कोणच्या? हा एकविरा प्रसन्न वल्लरी अजय फुलावर बीड हे गुलाबाचे मानकर झाल्याबद्दल 100चं पारितोषिक धन्यवाद. बारकाड्यावर कोलिवली चला, पिंपलोले यांच्या गाडीवर चला.
परत.